हॅलो एव्हरीवन, माझं नाव देवेंद्र आणि तुमचं स्वागत आहे Dubai सिरीजच्या चौथ्या पार्टमध्ये. तर डे 4ची सुरुवात नेहमीसारखीच हॉटेलमधल्या सकाळच्या ब्रेकफास्टने झाली आणि आजचा दिवस थोडासा खास होता, कारण आज Dubaiचं भूत, वर्तमान आणि भविष्य तिन्हीही एकाच दिवशी पाहणार होतो. तर आजचा पहिला स्टॉप होता वर्ल्डमधली सर्वात मोठी फ्रेम, ती म्हणजे Dubai frame.
तर आत्ता आम्ही आलो आहे Dubai फ्रेमला, जी Dubaiमधली आणि वर्ल्डमधली सर्वात मोठी फ्रेम आहे.
इथं जितकं लवकर पोहोचाल तितकी गर्दी कमी मिळते आणि लाईनमध्ये वेळही वाचतो. तरीसुद्धा आम्हाला थोडासा उशीर झाला, त्यामुळे लाईनमध्ये थोडा टाईम गेला. Dubai frame म्हणजे Dubaiचं भूत आणि वर्तमान एकाच फ्रेममध्ये दाखवणारी रचना.
या साईडला जी दिसते ती सगळी ओल्ड Dubai आहे. इथे सगळे जे बिल्डिंग्स वगैरे आहेत त्या सगळ्या मिनिमम फ्लोर्सच्या आहेत. त्यामुळे ही एक ओल्ड Dubai आहे आणि ह्याच्याच अपोजिट साईडला जे आहे,
एका बाजूला जुनी Dubai तर दुसऱ्या बाजूला मॉडर्न Dubai, म्हणजेच मॉडर्न स्कायलाईन. उंची सुमारे 150 मीटर आणि वरून दिसणारा व्ह्यू खरंच सुंदर होता. फ्रेम फिरण्यात, फोटो काढण्यात खूप वेळ निघून गेला. इथे फिरल्यानंतर थोडीशी भूक लागायला लागली, त्यासाठी आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो. या हॉटेलच्या मी खूप सारे व्हिडिओज Dubaiला जाण्याच्या आधीच बघितलेल्या. खूप सारे लोक या हॉटेलचं रिकमेंडेशन देत होते.
अरे हा Dubaiला आलायस माहिती आहे.
Dubaiला आलाय.
आता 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 ममम करायला कुठे चाललंय आम्ही?
तिथं पेशवा.
कुठे?
पेशवा.
पेफिया नाही, Peshwa hotel.
Peshwa hotel.
Peshwa hotel.
त्यामुळे आम्ही सुद्धा त्या हॉटेलमध्ये गेलो आणि ते हॉटेल होतं हॉटेल पेशवा, एक ऑथेंटिक इंडियन मालवणी रेस्टॉरंट.
चिकन वडे, फिश आणि मालवणी टेस्ट. खरं सांगायचं तर परदेशात असूनही घरच्या जेवणाची आठवण करून देणारा अनुभव होता. जर तुम्ही येत असाल Dubaiला तर या हॉटेलला नक्की व्हिजिट करा.
बघ आहेत.
आहेत पैसे?
नाही नाही, चाळी वाजले घरी आहेत. हाय फाय नाही का
जेवणानंतरचा पुढचा स्टॉप होता म्युझियम ऑफ फ्युचर किंवा फ्युचर ऑफ म्युझियम सुद्धा बोलू शकतो. हे म्युझियम फक्त पाहण्याचं ठिकाण नाही, तर एक भविष्य जगण्याचा अनुभव आहे. म्युझियम ऑफ फ्युचर हे Dubaiमधील सगळ्यात युनिक आणि फ्युचरिस्टिक ठिकाणापैकी एक आहे. हे म्युझियम 2022 मध्ये ओपन झालं आणि फ्युचर टेक्नॉलॉजी, इनोव्हेशन आणि ह्युमन डेव्हलपमेंट यावर आधारित आहे. म्युझियमची इमारत स्वतःच एक मास्टरपीस आहे. गोलाकार स्ट्रक्चर आणि त्यावर कोरलेले अरेबिक कॅलिग्राफी, जी भविष्य, ज्ञान आणि मानवतेचं प्रतीक मानले जाते.
Bye. Right, so welcome everyone to the Falcon Space Shuttle. My name is Prince and I'll be your co-pilot for today. We are expecting a quick and smooth journey into space. Meanwhile, please direct your attention on the windows around you, where you will see Dubai in the year 2071 in its actual future blueprint. Our pioneers were now on our final approach. Please direct your attention on the middle window on this side, where you will see the space station Hope approaching our space capsule for docking.
أسعدني جدا أن أقود رحلتكم اليوم.
टॅप कर ना.
हा कोण आहे? Boubou. This is a large and powerful owl is found throughout Europe and Asia and in the part of Northern Africa.
म्युझियममध्ये artificial intelligence, robotics, space exploration, climate changes, health, sustainability या सगळ्या विषयांवर आधारित एक्सपिरियन्सेस आहेत. इथे फक्त पाहायला मिळत नाही, तर फ्युचर कसं असेल हे प्रत्यक्षात अनुभवायला मिळते. ही प्लेस पाहिल्यावरती एक गोष्ट नक्कीच जाणवते, भविष्य लांब नाही, ते आधीच सुरू झालंय. हे सगळं फिरण्यात संध्याकाळ झाली, त्यामुळे इथून पुढे आम्ही गेलो Dubaiचं लँडस्केप पाहण्यासाठी आणि ते म्हणजे Dubai marina.
तर आता आम्ही आलो आहोत Dubai मरीनाला आणि इकडे आता आम्ही एक बोट राईड बुक केली आहे. हे इकडचं प्राईम लोकेशन आहे. जसं आपले इथे BKC किंवा मरीन लाईन आहे, तसं इकडचं हे Dubai marina हे इकडचं प्राईम लोकेशन आहे.
थोडं चाललो, एक छोटीशी बोट राईड घेतली आणि तेव्हा जाणवलं उंच उंच बिल्डिंग्स, त्याचे डिझाईन, रिफ्लेक्शन, Dubai स्कायलाईन खरंच वेगळंच आहे.
सूरज की पहली किरण
चंदा की किरण से खुलकर घनघोर अंधेरा भागे.
तर बोटीतला एक्सपिरियन्स एकदम एक नंबर होता. पूर्ण Dubaiची जी स्कायलाईन आहे ती सर्व पूर्ण एकदम एका क्षणात किंवा एका ठिकाणी बसून बोटीमध्ये पूर्ण जी Dubaiची स्कायलाईन आहे ती बघायला भेटली, ती अनुभवायला भेटली. तर खूपच सुंदर एक्सपिरियन्स होता. तर तुम्हीसुद्धा इथे कधी आलात Dubai मरीनाला तर नक्की ही बोट राईड आहे ती नक्की ट्राय करा. खूप सुंदर एक्सपिरियन्स होता माझा आणि माझ्या फॅमिलीचा.
जसा दिवस संपत आला होता, आम्ही हॉटेलकडे परत जायला आलो. पण आज काहीतरी स्पेशल होतं. आज होता बाबांचा बर्थडे आणि त्यासाठी जिजूंनी एक सरप्राईज प्लॅन केलं होतं.
ही गाडी नाही आपली. बोला जिजू.
बरं आता सांग.
बाबा,
हा,
गाडी.
आपली गाडी बघा.
ही गाडी आहे. अरे.
केवढी मोठी गाडी आहे अमय. अमयची गाडी ही एवढी मोठी.
हा, एवढ्या मोठ्या गाडीत कोण बसणार आहे?
ओ, लिमोझिन. ये क्रेझी क्रेझी.
ते म्हणजे लिमोझिन राईड, जिचे आपण लहानपणापासून रील्स किंवा व्हिडिओज किंवा फोटोमध्येच पाहिलं असेल, पण त्यातून प्रत्यक्षात फिरण्याचा अनुभव खरंच मेमोरेबल होता. मी एक कार लवर असल्यामुळे माझ्यासाठी तर हा मुमेंट अजूनच स्पेशल होता. लक्झरी, कम्फर्ट आणि फॅमिलीसोबतचा आनंद.
हा, अशा गाडीमध्ये बसायला ते फार मुळात ही गाडी बघायला मिळणंच मुश्किल आहे अशा गाड्या.
बसायचा म्हणजे विचारच केला नव्हता.
म्हणजे रेअर, म्हणजे अशा लाईव्ह अशा असे टीव्हीवरती वगैरे आपण बघतो म्हणा, पण ते पण ठराविक मिनिस्टर मिनिस्टर असतात ना, त्या लोकांच्या त्यावेळी असतात ते, त्यावेळी त्या दिसतात गाड्या.
नाही लागत आहे. हा, आता थोडीशी आता लागली. नाही लागत आहे. कुठे लागते हवा? थंड हवा आहे. किती थंड आहे?
सीधा बैक साइड पे चलो.
Thank you. एकदम जबरदस्त एक्सपिरियन्स होता, मजा येते एकदम.
बाबांच्या बर्थडेसाठी स्पेशल.
बाबांच्या बर्थडे साठी एकदम birthday Special लिमोझिन मध्ये बर्थडे आता सेलिब्रेट करूया.
Thank you, thank you.
तर लिमोझिन राईड नंतर आम्ही हॉटेलवरती परत आलो.
बसायचं लय लांब झालं, पण हात लावायला पण आपली हिंमत होत नाही. आता ही समजा आता ही जर गाडी, ही गाडी आपण समजा बाहेर बघितली असते ना, तर लांबून म्हणजे आपलं सुख घेतलं असतं ते.
ए, पडशील बाबू.
पण बा जाऊन आज हात लावाय ना, तर हिंमत झाली नसते ती. हे तर डायरेक्ट डायरेक्ट बसायलाच मला म्हटल्यानंतर, म्हणून म्हटलं ना की स्पीचलेस आहे की कल्पनेच्या पलीकडे आहे, म्हणजे बोलू शकत नाही की बा हा कसं वाटलं, तर बा असं वाटलं, ते त्याला वाक्यच नाही त्याला ते.
नाही, मी त्या आधीपासूनच प्लॅन केलेलं.
हां.
ह्यावेळी तर मयुराला पण माहिती नव्हतं,
आणि मला पण नव्हतं सांगितलं. तो मला बोलला की माझं एक सरप्राईज आहे. फक्त त्याचं एवढंच चाललेलं 8 वाजता 8:30 तेवढंच माहिती की बाबा मला वाटलं की त्याचा प्लॅन आहे की हॉटेलमध्ये जाऊन त्याचं समथिंग काय असेल
हा, मला पण तेच वाटलं की कुठच्या
नाही, मला ते
म्हणून मला नंतर तो बोलला की नाही घरी जाऊन जेवायचं, तर म्हटलं ह्याचा जेवायचा प्लॅन नाही तर नक्की काय प्लॅन आहे?
हॉटेलमध्ये वगैरे जायचं.
म्हटलं काय माहिती आता काय प्लॅन.
कारण की ते प्रॉब्लेम कसा होत होता की जेव्हा ही बोलत होती आपण बटरफ्लाय गार्डनला जाऊया, मग तो जो टाइम होता ना तो त्याच्यामध्ये बसत नव्हता.
भारी भारी. वाव. अयो.
आणि त्याच्यात तो गाडीवाल्यांचा कसं असतं, ही मोठी गाडी असते ना, तर ती जास्त वेळ तिथे थांबायला देत नाही, कारण की बाकी गाड्यांना डिस्टर्बन्स होतो.
हां हां. नाही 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 नाही, डिस्टर्ब डिस्टर्बन्स सांभाळावं पण लागतं ना गाडी.
त्यामुळे ते लोक मला डे 1 पासून सांगत होते की ही गाडी तुम्ही त्या टायमाला तिथे अवेलेबल असलं पाहिजे, असं पुढे मागे करून चालणार नाही.
आणि अशा पद्धतीने डे 4 इथेच संपला. आजचा दिवस शिकवून गेला, प्रवास फक्त ठिकाण पाहण्याचा नसतो, तर त्या आठवणी बनवण्याचा असतो. तर पुन्हा भेटूया डे 5 मध्ये नव्या अनुभवासोबत.